कृषीतला सामुदायिक आनंद आहे, कोणी पार खरावू नका, सगळ्यांनी नाचायचंय. डीजे पेक्षा मजा, डीजे पेक्षा चौपट मजा. चला पाहिजे.
पारायणाची सांगता अत्यंत सुंदर पद्धतीने उद्या या ठिकाणी पार पडणार आहे. सर्व ग्रामस्थांनी, ओ बाबा तुम्ही चालले कुठं, ऐका ना जरा. सर्व ग्रामस्थांनी या सांगतेच्या पूजेसाठी इथं उपस्थित राहायचं. ज्याला सात दिवस पारायणाला बसायला जमलं नसेल त्या सर्वांनी उद्या सांगतेच्या पूजेच्या निमित्तानं एक चार एकशे अभंग राहिलेले आहेत. चारशे अभंग म्हणजे अडीच दोन अडीच तीन तासाचं पारायण राहिलेलं आहे. आणि या उद्याच्या सांगतेच्या पारायणासाठी सात दिवस ज्याला जमलं नाही त्यांनी उद्या पारायणाला बसायचं. सर्वांसाठी अजूनही ग्रंथ आहेत, ही सगळ्यांना विनंती. उद्या सांगतेची पूजा आटोपल्यानंतर दुपारचं भोजन होईल. दुपारच्या भोजनानंतर नियमाचं भजन होईल. नियमाच्या भजनानंतर या ठिकाणी आपल्याला उद्या दिंडीत आपल्या या सप्ताहाच्या सांगतेची भव्य मिरवणूक उद्या करायची आहे. ती मिरवणूक अशी करायची की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अशी भव्य मिरवणूक आजपर्यंत कुठे झाली नसेल. अशी भव्य अतिभव्य मिरवणूक या ठिकाणी आपल्याला करायची. त्या मावश्या, त्या चाललेल्या मावश्या मागे घ्या त्यांना जरा ऐका. अशी भव्य मिरवणूक करायची, त्यामध्ये सगळ्या प्रकारची महाराष्ट्रीयन जी पारंपरिक वाद्य आहेत त्या पारंपरिक वाद्यांचा अंतर्भाव असणार आहे. लेझिम असेल, झांज पथक असतील, ताशा वाजंत्री असेल, भव्य अतिभव्य मिरवणुकीमध्ये घोडे असतील. आपला प्रयत्न आहे उद्याच्या मिरवणुकीला हत्ती आणण्याचा, बघू किती सक्सेस होतोय. असा भव्य मिरवणुकीचा सोहळा उद्या होतोय.
उद्या वेळ सांगा महाराज, वेळ सांगा.
दुपारी तीन दुपारी तीन वाजता. ऐका, तुकोबाराईच्या वैकुंठ गमनाला तीनशे पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत या तुकाराम बीजेला. आणि म्हणून हा त्यांचा त्रिशतकोत्तरी अमृत महोत्सव आपण बोट्यामध्ये संपन्न करतोय. हा एकट्या बोट्याचा कार्यक्रम नाही. बोटा, केळेवाडी, माळवाडी, कुरकुटवाडी, तळपेवाडी, आळेखिंड ही मंडळी जरी यजमान असतील तरी आपण आपण असा भेद केला नाही. हा सगळ्या पठार भागाचा, अकोले तालुक्याच्या पठार भागासह मोठा सोहळा होतोय.
आणि म्हणून तीनशे पंच्याहत्तर वर्ष महाराजांच्या वैकुंठ गमनाला होत असताना आपला संकल्प असा आहे, मावशांनो ऐका, तीन हजार पंच्याहत्तर कलश तुळशी आणि कलश, तीन हजार पंच्याहत्तर कळशा तुळशी घेऊन प्रत्येकीनं या मिरवणुकीत सहभागी व्हायचं.
तीनशे पंच्याहत्तर.
तुमची काय वेशभूषा आहे तुमचं तुम्हाला माहिती, पण महाराष्ट्राची पारंपरिक वेशभूषा आहे नऊवारी साडी. सगळ्या आमच्या माता माऊल्या उद्या मिरवणुकीमध्ये महाराष्ट्रीयन वेशभूषेमध्ये दिसाव्यात असा आमचा मनोदय आहे. आणि या सोहळ्याचं महाराष्ट्रात नाव व्हावं ही या सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत, अवलंबून आहेत माता भगिनीनं तुमच्यावर. सात दिवस तुम्ही ज्या पद्धतीने दोन्ही तालुक्यातल्या महिलांनी भाकरी करून दिल्या, आम्ही सत्कार पुरुषांचा केला, एका अंगाने विचार केला तर तो तुमच्यावर अन्याय झालाय, पण तरी सुद्धा सगळ्या माता भगिनींचं हे श्रेय आहे. जवळजवळ शे दीडशे, रात्री तर एकशे पंच्याऐंशी जाळ्या भाकरी या दोन्ही तालुक्यातल्या माऊलींनी या ठिकाणी रोज दिलेल्या आहेत. म्हणून या सोहळ्यामध्ये तुमचं स्थान आढळ आहे. संकेत त्या ठिकाणी हे सगळं लाईव्ह करतोय, महाराष्ट्रात हेच जातंय, पण ही झालेली फोटोग्राफी तुम्ही म्हाताऱ्या जरी झाल्या, तुम्ही आजी पणजी खापरपंजी तिपडपंजी जरी झाल्या तरी ही आठवण मात्र तुमच्या अंतःकरणातली कधी पुसायची नाही. असा नयनरम्य असा स्वरूपाचा मिरवणुकीचा सोहळा उद्या झाला पाहिजे. सगळ्यांनी प्रत्येक माता भगिनी ही उद्या या मिरवणुकीमध्ये नऊवारीमध्ये दिसावी आणि नुसत्या बोट्याच्या नाही तर संपूर्ण पंचक्रोशीतल्या माता भगिनींनी या सोहळ्यामध्ये उद्या सहभागी व्हावं. नऊ हजार आपलं तीन हजार पंच्याहत्तर कळशी दिसली पाहिजे, तुळशी वेगळ्या. ऐका, पारायणाला बसलेल्या माता माऊलींनी हा मेसेज सगळीकडे पांगवा. दुसरी महत्वाची गोष्ट, परवा दिवशी या कार्यक्रमाचा काला होतोय आणि काला सुद्धा काल्याचा महाप्रसाद महाराष्ट्राचं प्रधान भोजन असलेल्या पुरणपोळीनं होतोय. ऐका, बोटा, केळेवाडी, माळवाडी, कुरकुटवाडी, तळपेवाडी, आळेखिंड जबाबदार एवढ्या वस्त्या आहेतच. ऐका, या वस्तीतल्या माता भगिनींनी आपल्या घरातून परवा काल्याच्या कीर्तनाला येत असताना एक्कावन्न पुरणाच्या पोळ्या बनवून आणायच्या. किती बोला?
त्या इथं आणताना अशा आणायच्या, खाली पेपर, त्याच्यावर एक थर, त्याच्यावर दुसरा पेपर, त्याच्यावर असा, म्हणजे पोळीला पोळी चिकटून फुटणार नाही याची दक्षता तुम्ही घ्या. ऐका, सुंदर अशा स्वरूपाच्या पोळ्या या ठिकाणी आपल्याला तुपामध्ये लोकांना खाऊ घालायचे आहेत. म्हणून सर्वजणींना प्रेमाची विनंती, आपल्या हातचा महाप्रसाद या काल्याच्या पंक्तीमध्ये गेला पाहिजे. इतका गोळ जाईन बाईन, तितकी डाळ जाईन बाईन, कोणत्या मनाचे होऊ नका. खपाखप पोळ्या करून आणायच्या, एक्कावन्न पोळी. गेटवर आमचे कार्यकर्ते राहतील, नाव टिपून घेतील आणि कोणी कमी पोळ्या आणल्या त्याचा उल्लेख माईक वरून होईल. म्हणून ऐका, एक्कावन्न पोळी बोटा केळेवाडी, माळवाडी, कुरकुटवाडी, तळपेवाडी, आळेखिंड, बाहेर गावच्या लोकांनाही जर सदिच्छा झाली, आंबी दुमाला असेल, त्याचप्रमाणे मसवंडी असेल, इकडे अकलापूर असेल, येलखोप असेल, शेळकेवाडी असेल, घारगाव असेल, भोजदरी असेल, कोणाला जर सदिच्छा झाली आमच्याही घरचा पोळीचा महाप्रसाद इथं कामी लागावा असं वाटत असेल तर त्यांनी आणलं तरी काही वावगं नाही. पण त्यांच्यावर विसंबून आपल्याला राहायचं नाही. ते आणतील ही अतिशय अमृतापेक्षा चांगली गोष्ट आहे, पण जबाबदारी आपली आहे. बोटा केळेवाडी, माळवाडी, कुरकुटवाडी, आळेखिंड, तळपेवाडी पन्नास हजार पोळ्या या ठिकाणी आपल्याला आपल्याला करायच्या आहेत. बाकीचे आणतील त्यांचं स्वागतच आहे. आणि म्हणून असा भव्य दिव्य आपल्या बाप जन्मी नाही आणि पुढं कधी होणार नाही असा काला या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. प्रेमाची विनंती सगळ्या माझ्या बहिणींना, अशा पद्धतीच्या सूचना सर्वांनी पाळा. सुंदर सोहळा उद्याचा झाला पाहिजे. याच्याकरता पारायणाला बसलेल्या गावोगावच्या सगळ्या महिला, सगळ्यांना विनंती आहे, याची नोंद ठेवा. उद्या सांगतेचा पूजेचा कार्यक्रम आहे. आपल्याला ग्रंथ आम्ही दान स्वरूपामध्ये दिलेले, एक रुपया तुमच्याकडून घेतला घेतला नाही. अनेक भाविकांनी गाथा दानासाठी योगदान दिले, त्यांना सुद्धा कोटी कोटी धन्यवाद. ऐका, सगळे दान देणारे भेटतील, पण गाथेचं ग्रंथाचं दान देणारी माणसं विरळी राहतात. मला वाटतं याचा याचा आरंभ, याची सुरुवात कुरकुटवाडीमध्ये एक हिराबाई नावाची माता भगिनी आहे. आहेत का त्या हिराबाई आहे ना? हिराबाई धर्मा कुरकुटे, माझ्या अजून नाव मेमरीत राहिले आहे का नाही ना? तर या गाथादानाची सुरुवात या माऊलीच्या योगदानानं झाली. पहिलं मला वाटतं पाच का अकरा गाथ्याचं दान या हिराबाई धर्मा कुरकुटे या माऊलीनं केलं कुरकुटवाडीच्या.
आणि एकट्या कुरकुटवाडीमध्ये बत्तीस हजार रुपयाचे गाथा या ठिकाणी झाले. कुरकुटवाडी गाव सुद्धा दान धर्मामध्ये कधी मागे राहिलं नाही, चांगलं योगदान आहे. उद्याच्या जे तुम्हाला पावती पुस्तकं कुरकुटवाडीकरांना दिलेली आहेत, आमची अपेक्षा आहे की सर्वसामान्य कुटुंबाकडून अकराशे रुपयाची पावती कुरकुटवाडीकरांनी करावी. हा ऐका, आणि ज्या मोठ्या मोठ्या पार्ट्या असतील, आसामी असतील, त्यांनी पाच हजार, अकरा हजार, एकवीस हजार, पंचवीस हजार आपले किती पिढ्यांनी परत हा कार्यक्रम होतोय माहित नाही, तर तेव्हा मदत करा चांगल्या पद्धतीनं. हा एवढा मोठा मंडप आहे बारा लाखाचा, मागचा मंडप आहे दोन लाखाचा, आचार्य अडीच लाखाचा, अजून बरेचसे वाढते खर्च आहे, अजून आपले सोळा लाख रुपये पेंडिंग आहे. ऐका, तुम्हाला वाटत असेल लय झगमगाट दिसतोय, लयच मजा चालली, आमचे गाव आम्हाला ठाव काय आता सप्ताह झाल्यानंतर होणार आहे. म्हणून याच्याकरता देवाने ज्यांना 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 मोकळ्या मनाने संपत्ती दिली आणि ज्यांना ज्यांना हे मान्य आहे की बाबा मला देवाच्या कृपेने मिळाले, माझ्या जवळची संपत्ती देवाच्या कामाकरता लागू पडावी, याच्याकरता त्याच्यातला काहीसा वाटा आम्ही म्हणत नाही तुमच्या बँकेतले सगळे पैसे सप्त्याच्या नावावर करून द्या, पण त्याच्यातला निदान चौथा हिस्सा का होईना दान धर्मामध्ये खर्च करा. भोट्याचं आपल्या पठार भागाचं या सप्ताच्या रूपाने एक वेगळं नाव, वेगळं लौकिक या ठिकाणी होणार आहे. तेव्हा सगळ्यांना विनंती, आमच्या माता भगिनींनी कालपासून असा धडाका उठवलाय लाडक्या बहिणींनी. ऐका, मी कालही बोललो, त्या नुसत्या सरकारच्या लाडक्या बहिणी नाही राहिल्या, तर आता वारकऱ्याचे विष्णू महाराज लाडक्या बहिणी बनल्या. काही काहींनी दोन दोन हप्त्याची रक्कम या ठिकाणी गाथा दान म्हणून आपलं या ठिकाणी दान म्हणून दिली सप्ताहाला. जवळजवळ काही काही माता भगिनींनी सहा सहा हजार रुपये दिले. आम्ही एवढे मागत नाही, पण एक विनंती आहे माझ्या लाडक्या बहिणींना, निदान निदान एका महिन्याचा हप्ता तरी सुद्धा या सप्त्याला लागावा. ऐका, हा सप्त्याला लागावा नाही तर योजना बंद पडेल बायांनो. ऐका, पंधराशेचा होईना परंतु एक हप्ता लाडक्या बहिणीचा देणगी कक्षावर जमा करा, ही सर्वांच्या चरणी पाया पडून विनंती या निमित्ताने करतोय. आता यानंतर भोजनाची पंगत होईल. मंगल शिवाजी गवांदे आमच्या विनेकरी गवांदे मामांच्या पत्नीनं आमच्या मामीनं एक हप्त्याची पंधराशे रुपयाची रक्कम या ठिकाणी पावती फाडून दिली. धन्यवाद त्या माऊलीला. असं सगळ्या माऊलींनी कृपा करा, तुमच्यावरती या सगळ्या सप्ताचा तवकल तारा ठरलेला आहे.
कृष्ण हरी तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ जेणे केला पुरुषार्थ. संत तुकाराम महाराजांच्या तीनशे पंच्याहत्तर वर्षानिमित्त चालू असलेला हा वैकुंठगमन सोहळ्यानिमित्त चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह.
पठार भागातील सुवर्णाक्षरांनी लिहावा असा हा सोहळा. सर्वप्रथम मी सर्व पठार भागातील गावांना धन्यवाद देईन की त्यांनी हा सोहळा घडवून आणला. जवळजवळ नव्वद गावं ह्या पठार भागातील सहभागी आहेत. रोज भाकरी भाकरी आमटीचा महाप्रसाद असेल, जवळजवळ कृषी प्रदर्शन असेल, आरोग्य शिबिर असतील, रक्तदान शिबिर असेल, हे अनेक उपक्रम ह्या पठार भागातील गावांनी राबवले. जवळजवळ रोज पंधरा हजार लोकांचा आमटी भाकरीचा महाप्रसाद असेल, पंधरा हजार लोक रोज कीर्तनाला असतात. तर निश्चित पठार भागातील लोकांना धन्यवाद देईल की असा सोहळा त्यांनी घडवून आणला. तर ह्या सोहळ्याचा आनंद पठार भागातील सर्व व्यक्तींना निश्चित आहे की सोहळा हा पठार भागात होतोय. अकोले संगमनेर असतील या सर्व वारकरी संप्रदायातील मान्यवरांना धन्यवाद देईल की त्यांनी हा सोहळा घडवून आणला आणि निश्चित ह्या सर्वांना हा आनंद द्विगुणित झालेला आहे की हा सोहळा निश्चित वारंवार दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आणि उद्या राहिलेल्या जागराची सेवा परवा वारकरी परंपरेतील विद्वान रत्न श्री गुरु चैतन्यशेखर महाराज देगलूरकर.
मला एक प्रश्न आहे, नक्की दैनंदिन याचं रुटीन कसं होतं? सकाळी उठल्यापासून कोणकोणते कार्यक्रम या ठिकाणी?
सकाळी उठल्यानंतर सकाळी चार ते सहा या वेळेमध्ये काकडा भजन असतं. त्यानंतर सात ते बारा ह्या वेळेमध्ये संत तुकाराम महाराजांच्या संगीत गाथापारायण सोहळा असतो. त्या त्या त्यानंतर संगीत नियमाचं भजन असतं. त्यानंतर चार ते पाच ह्या वेळेमध्ये प्रवचन असतं. त्यानंतर सहा ते सात पाच ते सहा या वेळेमध्ये आपल्या ज्या परिसरामध्ये वारकरी शिक्षण संस्था आहे या वारकरी शिक्षण संस्थेच्या बालगोपाळांसमेत हरिपाठ असतो. त्यानंतर साडेसहा ते साडेआठ वेळे या वेळेमध्ये वारकरी संप्रदायातील वंश परंपरेतील जे कीर्तनकार आहे अशा कीर्तनकारांची कीर्तनं या ठिकाणी आयोजित केलेली अशा कीर्तनकारांची कीर्तनं असतात. त्यानंतर ज्या कीर्तनानंतर ज्या गावांचा आमटी महा भाकरीचा महाप्रसाद आहे त्या महाप्रसादांच्या हरिजागर असतो आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगत असते.
आता उद्या परवा माझ्या मते सांगता होती काल्याचं कीर्तन देखील आहे, कसं नियोजन आहे आणि कसा अ, भाविकांचा या ठिकाणी प्रतिसाद?
जवळजवळ काल्याच्या कीर्तनाला बोटा असेल, बोटा पंचक्रोशी असेल, बोट्यामध्ये केळवाडी असेल, माळवाडी असेल, तळपेवाडी असेल, कुरकुटवाडी असेल, आंबेदुमाला असेल, ह्या गावांचा पुरणपोळीचा महाप्रसाद जवळजवळ पंचवीस ते तीस हजार लोकांना जवळजवळ पुरणपोळीचा महाप्रसाद या ग्रामस्थांनी ठेवलेला आहे. तर त्याच्यापेक्षा जास्तही संख्येने भाविक येण्याची शक्यता आहे. निश्चित भाविकांचा महासागर या ठिकाणी ओला महापूर येणार आहे. तर निश्चित आपणही ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो.
आहे?
रामकृष्ण.
हा फार मोठा सप्ताह आमच्या गावात होतोय, याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे. आणि आमचं भाग्य थोर की हा आम्ही इथं सगळा अनुभव घेतो याचा.
आमचं भाग्य.
सकाळपासनं अगदी काकडा, हरिपाठ, अ, पारायण वगैरे हे सगळे खूप छान वाटतं आम्हाला इथं येऊन.
अ, रोज किती महिला या ठिकाणी येतात?
काय अंदाज?
अ, सकाळच्या कार्यक्रमाला पाच सहाशे महिला असतात आणि संध्याकाळी कीर्तनाला तर ह- हजारोनी लोक असतात.
दहा पंधरा हजार.
ते मोजणं म्हणजे कठीण आहे.
तुमचं गाव कोणतं आहे?
मी बोट्याचीच आहे.
काय वाटतं बरं, एवढा मोठा सप्ताह कधी झाला होता का?
एवढा मोठा सप्ताह झालेला नाही आणि होईल का नाही माहीत नाही.
महाराजांच्या पादुका इथे आलेल्या आहेत. काय वाटतं बरं, हा सोहळा कसा आहे?
खूप मस्त. आमच्या गावात हा एवढा मोठा कार्यक्रम आहे, आम्हाला फार आनंद वाटतो. एवढा हा कार्यक्रम कधी परत होईल माहीत नाही.
आनंद साक्षात देव तुकाराम महाराज आमच्या गावाला आले, आमच्या घरी आल्यासारखं वाटते.
देव गावात आले.
म्हणजे आम्ही पंढरपूर, देहू या ठिकाणी गेल्यासारखं, गेल्याचं भाग्य आम्हाला इथे.
मी बघायचं फोटो देखील काढता येईल, एक वेगळा आनंद आहे.
हो हो हो.
हो, खूप आनंद. हा हा आनंद परत नाही.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.